श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि चावीला पाणी आलं नाही म्हणून मी इथं बोरचं पाणी घेतलेलं आहे बघा, पलीकडचं आमच्यातलं, चुलत सासूबाईंच्यातलं. तर आज आहे गुरुवार, माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि आता मी बसलेले आहे पूजा करण्यासाठी. तर हे बघा, आहे माझं गुरुवारचं रुटीन.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत होत गामी, अशक्य अशक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. अज्ञेन काळ ना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी भीती स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावेळी नरे स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती सदा स्वामी द्यासी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा, असं असतं माझं गुरुवारचं रुटीन. तर उठून आंघोळ वगैरे स्वच्छ करून झाली की झाडून वगैरे घ्यायचं, फरशी वगैरे पुसून आणि मग मी कुकर वगैरे लावून घेतला. तर कुकरच्या शिटी होऊपर्यंत माझी पूजा होते. कुकर लावला आणि मग पूजेला सुरुवात केली. तर स्वामींची मी काय सेवा करते, तर दर गुरुवारी बघा तारक मंत्र म्हणते आणि एक माळी जप असतो स्वामी समर्थांचा आणि मग गणपती स्तोत्र वगैरे हे माझं रोजचं असतं. आणि तारक मंत्र देखील मी रोज म्हणते, फक्त माळ तेवढी मी फक्त गुरुवारीच जपते. तर कसं आहे, जसं आपल्याला वेळ असेल त्या पद्धतीने आपण सेवा करावी, कारण मनापासून केलेली सेवा स्वामींच्यापर्यंत पोचते. मग ती छोटी असो किंवा मोठी असो. दिवसभर जर जप किंवा पूजा करत बसला आणि मनी जर तुमच्या विश्वास नसेल तर काहीच उपयोग नाही आहे त्या सेवेचा. पण थोडी करा, पण विश्वासाने आणि मनापासून करा, तर ती स्वामींच्यापर्यंत नक्की पोचते आणि स्वामी त्याला फळ दिल्याशिवाय राहत नाही. तर माझी इतकी सेवा असते दर गुरुवारची. तर इथे बघा, हे सीताफळ झाडाची काढलेली आहेत. तर आज गुरुवार आहे, तर मी एक सीताफळ खाऊन घेणार आहे आणि त्यानंतर मग नंतर चहा प्यायचा, कारण रिकाम्या पोटी चहा प्यायचा नसतो. काहीतरी फळ वगैरे खाऊन किंवा ड्रायफ्रूट खाऊन मग चहा पिला तर तो शरीराला बाधत नाही. तर इथे बघा, हे सीताफळ मी खाणार आहे.
तर इथे बघा, माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेला आहे, देवपूजा देखील आवरलेली आहे. तर इथे मी मानसचा डबा भरत आहे, कारण मानसची झालेली आहे रिक्षा यायची वेळ, त्याचा शाळेचा टाईम झालेला आहे. तर इथे बघा, त्याच्या डब्यामध्ये मी भाजी आणि चपाती घालत आहे. तर कधी कधी तर पोहे मागतो किंवा कधी तर मॅगी नेतो सकाळची शाळा असेल तर, पण रोजचं तो चपाती भाजीच नेतो. तर त्याचा मी डबा भरलेला आहे, तर बॉटल वगैरे भरून घेते. तर इकडे मी चहा ठेवलेला आहे, कारण मी स्वयंपाक व्हायच्या आधी मग सीताफळ वगैरे खाल्लं होतं, म्हणून मी चहा थोडा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग ठेवला. तर इथे तव्यामध्ये बघा, रात्रीचा जो भात होता तो मी गरम करून घेतला आहे, म्हणजे फोडणी टाकून घेतलेला आहे शिळा भात. तर तो आता गौरी खाते, तर तिला आवडतो फोडणी घातलेला भात. माझा तर उपवास आहे, तर तिला पुरताच तो होणार आहे. आई पण शिळा भात काय खात नाहीत, तर त्या चपाती भाजी खातील. तर आता इथे बाकीचं सगळं मी आवरून घेते, कारण स्वयंपाक सगळा आवरलेला आहे. आता राहिलेलं आहे ते सगळं लोटून झाडून वगैरे फरशी वगैरे पुसायचं. तर आज बाहेर एवढं असं सकाळ सकाळच्या वेळेत कडक असं सोनेरी ऊन पडलेलं आहे. तर आत बघू शकता तुम्ही कॅमेरामध्ये सगळं पांढरं पांढरं दिसतं, फिल्टरसुद्धा लावायची गरज नाही. तर मी किती वेळा कॅमेरा हलवून पुसून वगैरे ठेवला, मला वाटलं की काहीतरी लागलं असेल तेलकट वगैरे हात, म्हणून तसं होतं काय की, पण नाही, बाहेर ऊन पडत होतं, त्यामुळे सगळं पांढरं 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 दिसायला लागलं. तर आता इथे भात बघत बघतच मी चहा पिऊन घेते, कारण चहा प्यायला खूपच उशीर झाला आहे. सीताफळ खाल्लं त्यामुळे चहाची काही आठवण आली नव्हती. तर आता माझा चहा देखील पिऊन झाला. तर बाकीची कामे आता बघू. तर काल होता बुधवार आणि बुधवारी असतो आमचा आठवडी बाजार. तर मी बाजार काय आणलेल्या दिवशी भरत नाही, कारण मग गडबडीने ठेवून मला शॉपवरती जायचं असतं. बाजार वगैरे भरत बसलं तर खूपच वेळ होतो. फक्त ज्या हिरव्या भाज्या कोथिंबीर असते ते तेवढं मी कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून देते. बाकीचं सगळं बघा गुरुवारी सकाळीच भरते. नेहमी मी बाजार गुरुवारी सकाळीच भरते, कारण मला व्यवस्थित सगळं भरून फ्रीज वगैरे पुसून मगच ठेवायचा असतो. जर बुधवारी गडबडीतच तसंच ठेवलं तर मग आठवडाभर फ्रीज वगैरे तसाच राहतो, मग मला काय वेळ मिळत नाही. जे जे आहे ते मी खरंच बोलते, कारण मला परत वेळ मिळत नाही, मग फ्रीज तसाच राहतो आणि मग भरपूर घाण होतो. त्यामुळे मी गुरुवारी सकाळीच बाजार भरते. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं की मग फ्रीज वगैरे सगळं पुसून घ्यायचं आणि मग सगळं भाज्या व्यवस्थित भरून ठेवायच्या. तर ही बघा, ही कोथिंबीरची जी पेंडी आहे ती आमच्या शेजारी आहेत, त्यांनी दिलेली आहे. तर त्यांचं शेत आहे, त्यामुळे त्यांच्या शेतामध्ये काही पण मेथीची भाजी, कोथिंबीर किंवा असं काही पण वरणा वगैरे भेंडी वगैरे असलं तर त्यांनी देतात. आणि ही मी बाजारातून आणली होती, तर दोन्ही मिळून जास्तच झाले कोथिंबीर. तर इतकी काही कोथिंबीर मला लागत नाही आणि आठवडाभर राहते, आता पावसाळा असल्यामुळे खराब होऊन जाते. तर आता बघूया, इतकी जास्त आहे तर त्याचं काहीतरी बनवू, कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवूया. तुम्हाला पण मी दाखवेन कशा बनवते ती.
काय पोटासाठी करायला तर पाहिजे.
किती लावलाय सर?
25 किलो 30 30 सांगितलं तर खरं माती 4000 केलेत. मला माहिती नाही, सांडलं नाही, परवा सांडलं नाही. म्हणताना असं 25 घेतलं देणं किती 30च्या खाली ते आता 20 नाही देऊन गेले, हे सांगतो तुम्हाला. तर ते काय उपयोग नाही.
तर ही बघा, ही आहे कुंभार मावशी. तर ते दरवेळी नागपंचमी असेल तर नागोबा किंवा बेंदूर असेल तर बैल, संक्रांतीमध्ये लोटकी वगैरे, गणपती छोटा तो असतो चिखलाचा तो, ते सगळं असं घेऊन येते विकायला. तर ह्याच मावशीकडून आम्ही या गल्लीतील सगळी घेतो. तर ती मावशी सांगत होती की माती कुठून कुठून चांगली आणायला लागते नदीवरची आणि मग बनवायला लागतं, काय काय कष्ट लागतात ते ते सांगत होत्या. तर तुम्ही थोडंसं शूट केलं.
नदीची आहे ही, मळीची माती आहे ही.
तर इथे घरामध्ये पसारा पाहू शकता तुम्ही किती झालेला आहे. सगळं स्वयंपाक आवरलेलं आहे, फक्त थोडीशी दोडक्याची भाजी करायची आहे, कारण मी मगाशी भाजी बनवली होती ती संपली, थोडीशीच बनवली होती. तर गौरी आणि मानस वगैरे आई तीन खाल्ल्यानंतर संपली. मग ह्यांना आल्यानंतर दुपारच्याला भाजी हवी म्हणून मी थोडीशी एकच छोट्या दोडक्याची भाजी बनवते. तर इथे बघा सिंपल पद्धतीने बनवणार आहे. तर गॅसवरती पातेलं ठेवलेले आहे आणि जो दोडका असतो तो आपण गोल जशी कारली चिरून घेतो तशी गोल गोल चकत्यामध्ये चिरून घेतलेला आहे आणि पातेल्यामध्ये तेल टाकणार आहे. थोडीशी मोहरी आणि मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा परतला की त्यामध्ये मग लाल तिखट, थोडंसं गरम मसाला आणि धनेपूड टाकून जे आपण दोडक्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि मग थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि नंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. तर आमच्या इकडे सगळ्या भाज्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूटच घालते, डाळ वगैरे घालून कुणालाही आवडत नाही. तर प्रत्येक भाजीला मला शेंगदाण्याचा कूट लागतो. तर काही भाज्यांना कच्चा शेंगदाण्याचा कूट घालतो, तर काही भाज्यांना भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालतो, पण सगळ्या भाज्यांना हा शेंगदाण्याचा कूटच असतो. डाळ घालूनसुद्धा छान लागतो, पण कोण घरी खात नाहीत तर मग मी शेंगदाण्याचा कूट घालूनच बनवते. तर भाजी शिजूपर्यंत मी बाकीचा सगळा पसारा आवरून घेत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसे बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.
आपण कसं काय लागला कलर?
हम्म.